शिरूर हवेलीचे माजी आमदार स्वर्गीय बाबुराव पाचर्णे यांच्यावर भाजप नेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे खास संबंध व विश्वास होता. तसेच माझ्या श्वासात स्वा श्वास असेपर्यंत पाचर्णे परिवाराशी असेच संबंध राहतील, असे मत भाजपच्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांनी व्यक्त केले. शिरूरचे माजी आमदार कैलासवासी बाबुराव पाचर्णे यांच्या पत्नी मालतीताई पाचर्णे व चिरंजीव पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल बाबुराव पाचर्णे तसेच शहर अध्यक्ष नितीन पाचर्णे यांची शिरूर येथील कार्यालयात सांत्वनपर भेट घेतल्यानंतर कुटुंबियांशी संवाद साधला. यावेळी पंकजा मुंडे यांनी दोन हजार चोवीसपासून गोपीनाथ मुंडे व बाबुराव पाचर्णे यांच्या जिव्हाळ्याच्या संबंधांना उजाळा दिला. दोन हजार चोवीसमध्ये पंकजा मुंडे या ग्रामविकास मंत्री असताना पाचर्णे यांना पंतप्रधान ग्रामसडक योजनेतून भरघोस निधी दिल्याचे सांगितले. यावेळी शेकडो भाजप कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना मुंडे म्हणाल्या की, निवडणुकीचे पालक जनताच असून मला जनताच न्याय देईल, असे सांगून राज्यातील सर्व जाती धर्माच्या लोकांचे आशीर्वाद बीडच्या वेशीत पोहोचतील तेव्हा माझा विजयरथ कोणी रोखू शकणार नाही, असा विश्वास व्यक्त करत मुंडे म्हणाल्या की, बीडमध्ये अनेक जणांच्या उमेदवारीच्या चर्चा झाल्या. अनेक जण म्हणाले आम्ही उमेदवारी करू. बीडच्या माझ्या निवडणुकीची पालक जनता असून ही जनताच आपल्याला न्याय देईल, असे सांगून त्या म्हणाल्या की, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यावर सर्व जाती धर्माचे लोक प्रेम करतात. बीड जिल्ह्यातील जनता फार हुशार असून पंचेचाळीस वर्ष सत्तेच्या विरोधात विरोधातील एका नेत्याला या जनतेने सांभाळले व त्या नेत्याने देशपातळीपर्यंत काम केले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महाराष्ट्रात जातीपातीला थारा नाही, असेही त्या म्हणाल्या. यावेळी पंकजा मुंडे यांचा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा भेट देण्यात आला.
सर्वजण आज तुम्ही वेळात वेळ काढून, आज तुम्हाला उमेदवारी जाहीर झालेली आहे, तुमच्या मागे खूप गडबड आहे, पण तरी सुद्धा वेळात वेळ काढून तुम्ही आमच्या परिवाराला जे सांत्वन करण्यासाठी इथं वेळ दिला त्याबद्दल मी पाचर्णे परिवाराच्या वतीने आपला ऋणी आहे. आणि भविष्यामध्ये आपण जो आदेश देताल आमच्या परिवाराच्या वतीने, आमच्या तालुक्याच्या वतीने, आज ताई खूप कमी वेळामध्ये आम्हाला हे नियोजन करता आलं, पण एक मागणी आहे जी आता राहुल पवारांनी जी मागणी ठेवली की एक दिवस तुमच्या वेळेनुसार आम्हाला वेळ द्या, शक्तीस्थळावरती आपण ज्यावेळेस येताल त्यावेळेस एवढी मोठी सभा साहेबांच्या स्मारकावरती आम्ही करून दाखवू, हा शब्द तुम्हाला देतो. आणि आपल्या राजकीय
आज बाबूरावजी पाचर्णे साहेब यांच्या स्मृतीला मी अभिवादन करते. माझ्या गळ्याची एक शस्त्रक्रिया झाल्यामुळे त्या काळात मी त्यांना येऊ शकले नाही. मी परिवाराशी बोलले होते आणि या सगळ्या राजकीय जीवनाच्या मुंडे साहेबांच्या प्रवासामध्ये त्यांच्या सगळ्यात लाडकं कोणी होतं तर ते बाबूरावजी पाचर्णे साहेब होते.
माझ्याच घरी त्यांची बैठक झाली होती दोन हजार चौदाच्या वेळी आणि त्यांनी मला सांगितलं होतं की मला माझ्या मित्राला, माझ्या अत्यंत जिवलग मित्राला विधानसभेमध्ये न्यायचं आहे. आणि मुंडे साहेब अचानक गेले आणि त्यानंतर कोर कमिटीमध्ये मी होते, तर बाबुरावजी पाचर्णे साहेबांचं तिकीट फायनल करताना त्या बैठकीत मी होते. दोन्ही तिकिटाच्या वेळी मला हा पूर्ण याचा अभिमान. त्यांच्या प्रचाराच्या सभा देखील मी कधीही, काहीही गर्दी असेल, गोंधळ असेल तरी मी त्या सभांना कधीही नाकारलं नाही, ते जरूर आली. बाबुरावजी पाचर्णे साहेब माझ्याकडे कुठलेही पत्र किंवा कागद घेऊन कधी आले आणि मी त्याच्यावर सही केली नाही असं झालं नाही. कधीही माझ्या मंत्रालयातून त्यांनी कुठलंही सामान्य माणसाचं काम आणलं तर ते काम संपूर्णतः सही करून मार्गी लावूनच मी दिलेलं आहे. मला वाटतं मतदारसंघामध्ये दीड दोन हजार कोटीचे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते माझा चहा पाजून मी केलेले आहेत. तर हे काम पूर्ण राज्यामध्ये तीस हजार किलोमीटरचे मी रस्ते केले. आज त्यांच्या परिवाराचं दुःख मी समजू शकणार नाही तर कोण समजू शकेल? माझ्या जीवनामध्ये ही घटना अत्यंत अकाली आणि अत्यंत पूर्वी घडलेली आहे. इथे ते कोणी जातीचं कोणत्या धर्माचं हे पथ्य नाही, पण जेव्हा आमच्या निवडणुका होतात तेव्हा मीडियामध्ये असंच दाखवलं जातं. पण बीड जिल्ह्याची जनता पण फार हुशार आहे. पंचेचाळीस वर्ष एका माणसाला सांभाळले आहे सत्तेच्या विरोधात, एका सत्तेच्या विरोधात एका नेत्याला जन्म घातलेला आहे ज्यांनी देशापर्यंत काम केलेलं आहे. आणि त्यामुळे मला पण विश्वास आहे की तुमच्यासारख्या लोकांचे प्रेम, तुम्ही मतं नाही करू शकत मला, पण मतांचा तुम्हाला जरी करता नाही आले तर आशीर्वादाला कुठली आचारसंहिता नाही.